तर आता बातमी राजकीय वर्तुळातून. पूर्व विदर्भात शिवसेना आणखी दोन धक्के बसल्याचं सध्या पाहायला मिळतंय. पूर्व विदर्भात शिवसेना आणखी दोन धक्के बसलेले आहेत. ही मोठी बातमी सध्या आपण पाहतोय. शिवसेनेच्या दोन पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे पूर्व विदर्भात शिवसेनेला आणखी दोन धक्के बसलेले आहेत. निखिल सातपुते, शैलेश सवेकर यांनी राजीनामा दिलेला आहे. पूर्व विदर्भात शिवसेनेला आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पूर्वीच हे मोठे धक्के बसल्याचं पाहायला मिळतंय. दोन्ही पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे आता शिवसेनेकडून एकंदरीतच पुढच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तयारी केली जात होती, मात्र त्याच पूर्वी आता या दोन्ही पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. तर निखिल सातपुते आणि शैलेश सावेकर यांची शिवसेनेला सोडचिठ्ठी, आता ते नेमकी कुठल्या पक्षात प्रवेश करणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय समीकरणं बदलत असतानाच आता स्थानिक पातळीवर देखील पदाधिकारी आपला पक्षाला सोडचिठ्ठी देत नवीन पक्षात प्रवेश करत असल्याचं पाहायला मिळतंय. यातच शिवसेनेमधून देखील आता दोन पदाधिकारी बाहेर पडल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांच्याकडून. तेजस, शिवसेनेच्या दोन पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलाय, शिवसेनेला मोठा धक्का.
आणि नक्कीच बघितलं असेल तर नक्कीच पूर्व विदर्भात शिवसेना शिंदे गटाला दोन धक्के बसलेले आहेत. एकंदरीत बघितलं असेल तर शिवसेना वर्धा शहर प्रमुख निखिल निखिल सातपुते आणि उपजिल्हा प्रमुख शैलेश रावेकर यांनी राजीनामा दिलाय. यासोबतच बघितलं असेल तर शिवसेना सचिव सचिन संजय मोरे यांना यांनी सुद्धा आपले राजीनामे जे पक्ष वरिष्ठ नेत्यांना पाठवले आहे. नुकतंच भंडारा जिल्ह्यात सुद्धा काही पदाधिकाऱ्यांनी म्हणजे साकोलीचे पदाधिकारी आहेत, तालुका अध्यक्ष असतील, तिथले शहर प्रमुख असतील, त्यांनी सुद्धा शिवसेना सोडत भाजपचे तेथील नेते आहेत, विधान परिषदचे आमदार परिणय फुके यांच्या नेतृत्वात प्रवेश केला आहे. पूर्व विदर्भात शिवसेना शिंदे गटाला मोठा खिंडार पडायला सुरुवात झाली आहे. चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, या ठिकाणी जर बघितलं असेल तर अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. त्याचे कारण सुद्धा असे आहे कारण की अनेक जे पूर्व कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे त्यांच्या नियुक्तीवरून हा संपूर्ण वाद आहे. त्यामुळे कुठेतरी स्थानिक स्वराज्य निवडणुकी लक्षात घेता आपलं समीकरण राजकारणाचे जमाव यासाठी कुठेतरी भाजपमध्ये प्रवेश केल्याचे बोलले जात आहे.
निश्चित, धन्यवाद तेजस आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.